नमस्कार, जय जय श्री स्वामी समर्थ. तुमच्या घरात या गोष्टी घडत असतील तर समजा गरिबी तुमच्या घरात येणार आहे. आपण खूप स्वामीची सेवा करत असतो, देवपूजा करतो, सगळे उपाय करतो, तरीही आपल्या घरातली गरिबी जात नाही. त्याचे कारण मी आज सांगणार आहे. नंबर एक, तुमच्या घरात तूप, तेल, दूध हे सतत उघडे ठेवलेले असते, त्या घरात गरिबी येते. नंबर दोन, ज्या घरात माणसे मळकट कपडे घालतात, एक आठवडा होऊन पण कपडे बदलत नाहीत, ज्यांची परिस्थिती चांगली असूनही फाटके कपडे घालतात, तसेच चप्पल तुटलेली असून सुद्धा वारंवार तीच शिवून घालणे, यामुळे सुद्धा तुमच्या घरात गरिबी येते. नंबर तीन, ज्या घरात नेहमी नकारात्मक बोलले जाते, आपल्या घरात जो वास्तुपुरुष असतो तो एक सेकंदामध्ये छत्तीस वेळा तथास्तु म्हणतो, म्हणून वास्तूमध्ये नेहमी चांगले बोलावे. नंबर चार, ज्या घरात आईचा, बहिणीचा, बायकोचा, नंदेचा, मुलीचा अपमान केला जातो त्या घरात गरिबी येते. नंबर पाच, ज्या घरात शिजवलेले अन्नधान्य उघड्यावर ठेवलेले असते त्या घरात माता अन्नपूर्णेचा अपमान होतो आणि ती घर सोडून निघून जाते, त्यामुळे आपल्या घरात गरिबी येते. नंबर सहा, ज्या घरात सतत कटकट भांडण होत असतात त्या घरात सुद्धा गरिबी येते. नंबर सात, ज्या घरात दिवसभरात एकदा पण झाडले जात नाही, कचरा काढला जात नाही, त्या घरात गरिबीही येतेच येते. नंबर आठ, ज्या घरात गुरुवारी आणि शुक्रवारी नखे आणि केस कापले जातात त्या घरात गरिबी येते. त्यामुळे या गोष्टी टाळायला पाहिजेत. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्री स्वामी समर्थ.